ठिकाणी आज काल कैलास आत्माराम सैंदाने या 39 वर्षीय मुलीच्या पिताने, ज्या मुलीचं गेल्या 5-6 महिन्यापूर्वी अपहरण झालं आणि तसा गुन्हा शिरपूरला पण दाखल आहे, दोन इथं शिंदखेडा पोलीस स्टेशनला पण दाखल आहे. आज कैलासच्या परिवारावरती ज्यांनी मुलीचं अपहरण केलं त्यांनी दोन वेळेस हल्ले केले. आता हल्ल्याचे व्हिडिओ पण आम्ही पोलिसांना पण दिले, शिरपूर पोलिसांना पण दिले, इथले पोलिसांना पण दिले, SP साहेबांना पण पाठवले, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवले आणि मीडियाला पण मोठ्या बातम्या आल्या. परंतु आजपर्यंत ना मुलीचा शोध लागला ना काही नाही. उलट अशी पहिली घटना आहे की ज्या परिवारातली मुली पळवतात ते गुंड लोक त्या परिवारावर परत चाकू हल्ला करणे, त्यांच्या तोंडातनं रक्त येईल एवढं मारहाण करणे आणि आम्हाला न्याय मिळत नाही. या विवंचनेने कैलास आत्माराम सैंदाने याने काल गळफास घेतली. तसं पाहायला गेलं तर माझ्या आंदोलनाची दिशा वेगळी असते, परंतु इथले PI साहेबांनी आम्ही चर्चा केली, शानाभाऊ मी पूर्ण तुमच्या पाठीशी आहे, तुमच्याबद्दल सहानुभूती या परिवाराबद्दल आहे, परंतु आम्ही शोधतोय, आम्हाला सहकार्य करा. नाही तर कालच मी प्रेत इथं आणून ठेवणार होतो आणि त्यांचं विसर्जनच करणार नव्हतो. परंतु आज त्याचं काल विसर्जन करून त्याची जी अस्थी कैलासची, त्या अस्थीला तरी न्याय मिळेल. जोपर्यंत त्या आरोपींना अटक करत नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचा किंवा आत्महत्यास प्रवृत्त केला, ज्यांनी ज्यांनी चान्स्याला मारलं, ज्यांनी घरी घरी येऊन हल्ला केला, ज्यांनी मुलीला पळवलं, या सगळ्यांवरती तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. या न्याय मागण्यासाठी हा सैंदाने परिवार, त्या कैलासची पत्नी, मुलगा, भाऊ, वडील, दोन मुली, लहान लहान दोन मुली आहेत, हा सगळा परिवार इथं परत न्यायाची भीक, कारण परत या परिवारावरती असा प्रसंग येऊ नये की ते हल्ला करून जातील आणि एखाद्याचा जीव घेतील. त्याच्यापूर्वी त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत या कैलासची जी अस्थी आहे ती अस्थी पोलिसांपर्यंत आम्ही सुपूर्द करतो आणि जेव्हा आरोपी अटक होतील, आमची मुलगी, कैलासची मुलगी घरी परत येईल, तेव्हा ती अस्थी आम्ही घेऊन जाऊ आणि तेव्हा तापी मातेला सुपूर्द करू. यासाठी आज हा सैंदाने परिवार आणि त्यांच्यासोबत आमचे शिवसेनेचे, आमचे आदिवासी वाल्मिक लवे सेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्या त्या परिवाराबरोबर या ठिकाणी त्यांना सपोर्ट, त्यांना हिंमत यावी, त्यांना न्याय मिळावा या उद्देशाने या ठिकाणी आलोय. आज जेव्हा हा गुन्हा घडला 5 महिन्यापूर्वी जेव्हा ही मुलगी अपहरण झालं तेव्हा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि आत्ता ते मुख्यमंत्र्याची शपथ घेत आणि परत गृह खातं त्यांच्याचकडे आहे. आता आमची अपेक्षा आहे की या सैंदाने परिवाराला आता तरी न्याय मिळेल आणि त्या उद्देश काय करताय तर अशा वेळेस या सैंदाने परिवाराला न्याय मिळेल का, का परत या सैंदाने परिवाराला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसावं लागेल किंवा कोणतं आंदोलन करायला? या सैंदाने परिवाराच्या सोबत आमची आदिवासी वाल्मिक लवे सेना, आमचे पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी या परिवाराबरोबर नेहमी सहभाग नोंदवली. आत्ता तरी न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्ही पोलीस प्रशासनाला करतो, या महाराष्ट्र सरकारकडनं करतो, गृहमंत्र्यांकडनं करतो, मुख्यमंत्र्यांकडनं करतो की हा संदेश त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे आणि त्यांना कळायला पाहिजे. तुम्ही आज आनंद उत्सव साजरा करताय पण हा परिवार बघा, याचे कपडे बघा, सगळे फाटलेले कपडे आहेत. त्याला त्याचे वडील गेले, अतिशय मोलमजुरी करणारा पोरगा. ही पत्नी आहे, एक मिनिट, ही पत्नी आहे, ताई इकडे या. ही पण या दोन मुली आहेत, अंगावर कपडे नाही आहेत. इतका गरीब मजुरी करणारा हा परिवार आहे. आणि या परिवार का बरं गरीब असला म्हणजे त्याचं रक्षण नाही करायचं, त्याला न्याय नाही द्यायचा गरीब परिवार असला म्हणजे, असं मला वाटतंय. म्हणून माननीय नवीन सरकारने मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी न्याय द्यावा आणि पोलीस प्रशासनाने पण तात्काळ दखल घेऊन या परिवाराला आता तरी न्याय द्यावा. पुन्हा या परिवारामध्ये कोणाचा तरी जीव जाईल याची वाट बघू नये अशी विनंती करतो. चलो, तू बोलणार आहे का? ताई, तुम्ही
बोल बोल
बोलू.
बोल.
पण सांगायचं साहेब.
काही शेवट गळ्या फाशी घेऊन मरून गेला तो शेवटी.
मी भरपूर तपास केला. आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही.
हा?
निम्म्या रात्री कुठे जातो आम्ही, काय करतो.
मग मग आम्ही कुठं हे लहान लेकरांना कुठं वागू मी आता?
साहेब पण
हा?
साहेब परत या परिवारावर अशी वेळ येणार नाही साहेब.
हे लहान लेकरांना कुठं वागू सर मी आता?
या हे बघा लहान पोरग आहे बघा, मुली आहेत, कपडे पण नाही साहेब अंगावर, एवढी गरिबीची परिस्थिती आहे, मजुरी करतात.
हा? हा? हा मुला हा? हा? बघून घ्या. हा?
घरी जाऊन बसतो
ही बाई बघा, ही बाईचा अंगावर
हा
लहान.
मास आहे का बघून घ्या.
साहेब, आता तुमच्याकडनं अपेक्षा आहे या लोकांवर कडक कारवाई व्हावी.
हा?